नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण मस्त अशी काजू पनीरची रेसिपी पाहणार आहोत. तेही रेस्टॉरंट पद्धतीने घरच्या घरी कशी बनणार ते पाहणार आहोत. कमी साहित्य कमी वेळेत ही रेसिपी आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपी लगेच बनवायला घेऊयात. तर काजू पनीर बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे मी ताजं पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर इथे 50 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर तोपर्यंत आपण हे काजू साईडला ठेवून देणार आहोत आणि भाजीसाठी वाटण तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 कांदे अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तर आपल्याला सुरुवातीला कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे. याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. कांदा इथे आपल्याला खूप जास्त भाजून घ्यायचा नाहीये, अगदी थोडासा हलका रंग बदलेपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे मऊ पडलेला आहे आणि कलर सुद्धा त्याचा बदललेला आहे. तर या वेळेला आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटो देखील आपल्याला मऊ होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे याच्यावरती. तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो देखील आपला छान असं मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा वेळेस मी इथे एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हा देखील मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे छान असं ते देखील याच्यामध्ये परतलं जाईल. आपला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण छान असं इथे मऊ झालेलं आहे. तर अशा वेळेस मी इथे एक 10-12 काजू घेतले होते पाण्यामध्ये भिजून 10 मिनिटांसाठी, ते देखील याच्यामध्ये टाकून घेऊयात. काजू टाकल्याने छान अशी आपल्या भाजीला दाटसरपणा येतो. आता तर इथे आता हे तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात. याला थोडंसं थंड होऊ द्यायचंय. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये याची प्युरी बनवून घ्यायची आहे. आता हे थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याला काढून घेतलेलं आहे. आता आपण याचं वाटण तयार करणार आहोत, पण लक्षात घ्या याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. हे आपल्याला असंच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर न करता मी इथे याला छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. तर आता भाजी बनवायला घ्यायची, तर त्यासाठी मी इथे सुरुवातीला 2 पळी तेल घेणार आहे.
आणि याच्यामध्येच मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी बटरचा देखील इथे वापर करू शकता. तर मी इथे तेल आणि तूप दोन्हीचा वापर केलेला आहे. तर तेल आणि तूप छान असं गरम झालंय. याच्यामध्ये आता काजू आपल्याला हलक्या रंगावरती तळून घ्यायचे आहेत. अगदीच काजूचा रंग बदलेल इतपत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर इथे आता छान असा काजूंचा रंग बदललेला आहे. यांना काढून घेऊया प्लेटमध्ये. तर अशा पद्धतीने मी इथे काजू तळून घेतलेले आहेत. तर आता पनीर तळून घेणार आहोत. तर पनीर देखील आपल्याला खूप जास्त असं तळायचं नाही, हलकासा रंग बदलला की यांना लगेच काढून घ्यायचं आहे. तर इथे आता छान असं आपलं पनीर अगदी मी हलक्या रंगावरती याला एक 2-3 मिनिटं परतून घेतलेलं आहे. यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी हे पनीर इथे तळून घेतलेलं आहे. तर आता भाजी बनवायला घेऊयात. तर इथे मी एक अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छान असं फुललं यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये 2 तमालपत्रे घेतलेले आहेत, ते देखील टाकून घेऊया. एक छोटीशी दालचिनीचा तुकडा, एक वेलची, मोठी वेलची, स्टार फूल आणि एक 4-5 लवंगा छान अशा याला भाजू द्यायच्या आहेत तेलामध्ये. तर तुम्हाला याच्यामध्ये खड्या मसाल्याचा वापर नसेल करायचा, नाही केला तरी काही हरकत नाही. तर खडे मसाले छान असे तेलामध्ये तळले गेलेले आहेत. याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकून घेऊयात. आता मिक्स करूया. आता ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे आता तुम्ही बघू शकता छान असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये काही आता सुके मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर एक 1.5 चमचा आहे आणि किचन किंग मसाला हा देखील 1.5 चमचा घेतलेला आहे. छान असं याला एकदा मिक्स करूया.
तर इथे मसाल्याला देखील छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 ग्लास इतकं पाणी टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया आणि ह्याला छान अशी एक उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये काजू टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक 4 ते 5 लोकांसाठी काजू पनीरची भाजी बनवलेली आहे. तर ग्रेव्हीला छान आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता हे तळलेले काजू आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. छान असं एकदा याला मिक्स करूया. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिट मस्त आपण याची वाफ घेणार आहोत. तर इथे आता एक मस्त असे 5 मिनिट झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे तळलेलं पनीर टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता हे फक्त एक 2 ते 3 मिनिट आपल्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. खूप वेळ आपल्याला इथे गॅस चालू ठेवायचा नाहीये. तर सर्वात शेवटी मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे. ही आपण थोडीशी अशी क्रश करून याच्यामध्ये टाकणार आहोत. आता ही कस्तुरी मेथी याच्यामध्ये टाकून घेऊयात. कस्तुरी मेथी टाकल्याने भाजीला छान असा मस्त फ्लेवर येतो. तर इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि सर्व करायला घेऊयात. तर मस्त अशी आपली इथे काजू पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्य आणि कमी वेळेत ही भाजी मी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.